असंच असंच गडबड न करू आता. ए आला तर घे, आला तर घे.
चरण मेघावाले हडको, विलास हरणे हरसोल, दोघाही पैलवानांना लगेच मध्ये मैदानात यायचं आहे. सत्तर किलो वजन गटामध्ये हा पहिला राऊंड.
ए जितू, ए गडबड नाही आता. ए बंड्या बरोबर आहे.
विकास हरणे.
ए बंड्या वडव, बरोबर आहे वडव. ए बंडी वडून बरोबर आहे, असंच असंच चल बरोबर आहे.
आणि सुंदर कलाजंग मारण्याचा प्रयत्न झालेला तिकडं समाधान गायकवाडचा.
ए मार, ए अंगावर उडी मार, अंगावर उडी मार, चल बरोबर आहे, चाल समोर. ए पॉईंट नाही बंड्या, जोक, चाल समोर.
हो हो,
दाब, ए दाब, ए दाब बंड्या.
डेंजर झोनला कुस्ती.
ए बंड्या पक्का करून मार.
अत्यंत गरीबा घरचं पोरग आहे
ए बंड्या पक्का करून मार.
समाधान गायकवाड. राजू गायकवाडचा चिरंजीव आहे. वडिलाचं खूप मोठं स्वप्न आहे. हा, काहीतरी आलंय की गडीभर थांब जरा, उमगाया बापर, बाप काय असतो ते उमगलं पाहिजे.
ए बंड्या, ए बंड्या पक्का कर पक्का.
बोला विशाल.
ए बंड्या वडव, अरे बंड्या वडून चाल. पाय सोडून घे जित्या, पाय सोडून घे. बरोबर चाल चाल चाल.
चल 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 कुंडे.
हा चल बरोबर आहे, बरोबर आहे.
कैलास पांडुरंग वाणी आलेले विशाल पैलवानचे वडील त्यांचंही कुस्ती कमिटी स्वागत करतायत.
ए पक्का करून मार.
पुन्हा दोन गुणांची कमाई केली आहे.
ए बंड्या पक्का.
गडबड नाही, गडबड नाही रे, ऍक्शन चालू ठेव.
ए बंड्या बरोबर आहे, असंच असंच गडबड नाही आता.
ए बरोबर आहे बंटी, वाकून हात ठेव. शाबास, बरोबर आहे, बट्टा लागन.
ए चाल बरोबर आहे. अरे बंड्या पकडू कुसुम पाहिजे. हा चल बरोबर आहे, चल वडे वडे खाली वड ना.
त्याच्या पहिले
अय, पाणी पाणी.
ए बंट्या पाय सोडून घे.
हे कर उधर
तसं तसं थांब थांब.
बंट्या बाहेरची.
चल बंटे, पाय काढू, पाय नाही काढू. चल माग.
ए बाई जिथे गडबड नाही आता.
ओपन ओपन
बरोबर तसंच बंट्या धरून ठेव.
ओपन.
ए बंट्या गडबड नाही, आला तर घे.
ए वाकून बंटी.
सर्व पैलवानांना सूचना आहे, एकदा का एकच पुकारला, उदाहरणार्थ पन्नास किलो वजन गट पुकारल्याबरोबर सगळ्या पैलवानांनी तयार असलं पाहिजे. तसं जर नाही केलं तर आपल्याला एक वाजल एक स्पर्धा संपवायला. हा, दोन दोन तीन तीन कुस्त्या एकाच वेळेस घ्यावी लागतील, त्यावेळेस वेळेत मैदान आपल्याला कंट्रोल होणार आहे.
ए बंट्या बरोबर चाल वडे.
वड वड वड
ए खाली वड बंट्या.
तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पर्यंत सेमी फायनलच्या लढती बाकी आहेत फक्त.
ए जिथे बाहेर ढकल.
सेमी फायनल फायनल
त्या राहिल्या सेमीफायनलच्या आणि ह्या अजून गट असतच आहे.
ए वरती उठ. ए
पहिलाच झालाय आता.
चरण मेघावाले हडको विकास हरणे.
ए बंटे चाल बरोबर आहे.
चला लवकर दोघे पैलवान.
होतील आणि धनगर पैलवान इकडे विजयी झालेला आहे. पुढची कुस्ती लावा. ए चड्डी बांधणारा, ए चल पुढं.
वड्या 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 खाली.
जोडीदार आलाय का तुझा?
ए बंट्या वड्या.
चल पळत यायचं पळत.
चरण मेघावाले हडको विकास हरणे हर्सूल.
बरोबर आहे बरोबर आहे. खाली वड्या खाली ना केमी वड्या ना.
सत्तर किलो वजन गटातील हा पहिला राऊंड.
ए बंट्या बरोबर आहे, असं समोर हात कर.
ओके बरोबर. चरण मेघावाले हात वरती कर.
बंट्या आला तर घे. ए बंट्या आला तर घे.
तू दोन पट्ट्या बांधल्यात का? नाही ना? हा ठीक आहे.
ए बंट्या खाली वाकून खेळ जरा.
विकास हरणे. त्याचबरोबर या कुस्ती मैदानाला सांगीचे एकेकाळचे तुफानी पहिलवान अंबादास लेंबे पाटील उपस्थित झालेले आहेत.
बरोबर आहे बंट्या.
त्यांना सुद्धा मी विनंती करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
बंट्या बरोबर आहे ओढून.
या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर हंसराज डोंगरे सर, ज्यांनी कुस्तीवरती पीएचडी करून कुस्तीचा गाढा अभ्यास करून कुस्तीतले बारकावे समजून घेऊन या मराठवाड्याला खूप मोठं योगदान दिलं, ते डोंगरे सर यांच्याकडून आम्हा दोघा नियोजकांना दोनशे रुपयाचे बक्षीस आले.
बरोबर आहे बंट्या, गडबड नाही आता.
धन्यवाद सर.
बंट्या गडबड नाही. ए बंट्या बरोबर आहे, असं हात खाली वळून पटायला लागला रे बंट्या बरोबर आहे.
धन्यवाद डोंगरे सर, आभारी.
पुढचे कुस्तीचे पैलवान तयार करा.
बाबलू भाऊ,
ए बंट्या बरोबर आहे असंच.
पंचेचाळीस किलोचे सगळे पैलवान आत यायचे लगेच, कपडे काढून आत त्या पंचेचाळीस
बरोबर आहे असंच बरोबर खाली. बरोबर आहे बरोबर आहे.
पंचेचाळीस किलो वजन गटातील सर्व पहिलवान, सर्व म्हणजे हरलेले येऊ नका बरं का.
पंचेचाळीस कुठे झालाय? पंचेचाळीस झालेलाच नाही तर हरायचा विषयच नाही.
बरोबर आहे. पंचेचाळीस बाकी, अजून पस्तीस पर्यंत झालेला आहे. पस्तीस आणि चाळीस सेमी फायनल फायनल बाकी आहे. पंचेचाळीस किलो वजन गटातील पैलवान आपण जरा मध्ये आखाड्यात येऊन बसा. चला लवकर मध्ये येऊन बसा.
हे मुजम्मिल, तो बाहेर हो, तुला स्पर्धेतून बाद करण्यात आलाय. आणि कशासाठी जर विचारायचं असेल तर जवळ ये, मग सांगतो. का बाद केले हे विचारायचं असेल तर जवळ आल्यावर सांगतो.
समाधान गायकवाड.